सकल ब्राह्मण महासंघाच्या वतीने करण्यात आलेल्या मागणीनुसार नगर शहरामध्ये भगवान परशुराम भवन उभारण्यासाठी आमदार संग्राम जगताप यांनी महापालिकेच्या माध्यमातून बंधन लॉन परिसरामध्ये जागा उपलब्ध करून दिली असून त्या जागेची पाहणी आमदार संग्राम जगताप यांनी केली. यावेळी माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर, माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, सकल ब्राह्मण महासंघाचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ पोद्दार, डॉक्टर श्रीकृष्ण जोशी, दिनकर देशमुख, नंदकुमार पोळ, मोरेश्वर मुळे, ND Kulkarni, Mangesh Nisal, Vijay Deshpande, Ratnakar Kulkarni, Ajit Chabukswar, Mayur Joshi, Anil Joshi, Dinkar Deshmukh, Pramod Kulkarni आदी उपस्थित होते. नगर शहरामध्ये भगवान परशुराम यांचे भव्य दिव्य असे भवन उभारले जाणार आहे. आजच्या तरुण पिढीला धार्मिकतेच्या विचारांची खरी गरज आहे. आपण सर्वजण मिळून भगवान परशुराम यांचे विचार पुढे घेऊन जाऊ, असे यावेळी बोलताना आमदार जगताप म्हणाले. तर ब्राह्मण समाजाचा अनेक वर्षांचा जागेचा प्रलंबित प्रश्न तर ब्राह्मण समाजाचा अनेक वर्षाचा जागेचा प्रलंबित प्रश्न आमदार जगताप यांनी मार्गी लावला आहे, असे यावेळी बोलताना सकल ब्राह्मण महासंघाचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ पोद्दार यांनी नमूद केले. आमदार जगताप हे ब्राह्मण समाजातील विविध प्रश्न मार्गी लावत असल्याबद्दल त्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.